तालुक्यामध्ये आपण हा चक्का जाम आंदोलन सुरू केलेला आहे. याच्यामध्ये थोरात साहेबांनी जे सांगितलं की हा कुठल्या पक्षाचा विषय नाही, हा कोणत्या झेंड्याचा विषय नाही, हा फक्त एकच आपला आदिवासींचा झेंडा आहे आणि त्या झेंड्याखाली सबंध नाशिक जिल्ह्यातले तरुण आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आज आपण पाहतोय सुरगाणा बंद आहे, उंबरठाण पूर्ण बंद आहे, बारे बंद आहे, बोरगावमध्ये सुद्धा तुरळक काही दुकानं चालू आहेत आणि संपूर्ण रस्ते बंद झालेले आहेत. याचं कारण काय आहे? कुठल्या प्रवाशाला आपल्याला त्रास द्यायचा नाही, या ठिकाणी कोणाला दुखवायचं काम नाही आपलं, परंतु या इथली जी आपली जी तळमळ आहे ती शासनापर्यंत पोहोचावी म्हणून आपण इथं बसलोय. मला इथलं हातगडच्या तरुणांचं फार कौतुक वाटतं की काल दुपारपासून हे पोरं इतक्या जिद्दीला पेटलेले आहेत. रात्रभर सळंधार पाऊस चालू आहे तर इथून हलले नाही. रात्रभर त्यांनी हा मेन हायवे अडवून ठेवलेला आहे आणि याचा इफेक्ट संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये गेलेला आहे. साधे रस्ते तर आपण अडवले, परंतु त्याची दखल कोणी घेत नव्हतं. आताच आम्ही पाहिलं की नाशिकला जी चर्चा सुरू झालेली आहे ती सापुतारा नाशिक हायवेची चर्चा सुरू झालेली आहे, तिकडं पेठ हायवेची चर्चा झालेली आहे. या ठिकाणी मला सांगायचं आहे की असे तरुण जे या ठिकाणी उतरले ते आपल्या सगळ्या तालुक्यामध्ये उतरले पाहिजे, कारण हे शासन आपल्याला काही देणा-, द्यायला तयार होत नाहीये. आज नाशिकला दोन्ही मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री येत आहेत. आता ते आपल्या लाडक्या बहिणींना काही या ठिकाणी मार्गदर्शन करतील, आश्वासनं देतील, द्या तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींना, परंतु त्या लाडक्या बहिणींचे जे पती आहेत ते आज रस्त्यावर आहेत ना, त्यांचाही यांनी विचार केला पाहिजे. हे काय मागतायत की तरुण मुलं त्यांची कोणी सदोतीस वर्षाचा आहे, कोणी अडोतीस वर्षाचा आहे, कोणी चाळीस वर्षाचा आहे, दोन वर्षामध्ये ते एक्सपायर होणार आहेत, त्यांना नोकरी लागणार नाही. मग त्यांनी डिग्र्या घेतल्या, कोणी इंजिनिअरिंगच्या डिग्र्या घेतल्या आहे, कोणी मेडिकलच्या डिग्र्या घेतल्या आहे, कोणी कृषी अधिकारी आहे, कोणी शिक्षकाची पदवी घेतलेली आहे, परंतु त्याला या ठिकाणी नोकरी नाही, त्याला नोकरीला घेतलं जात नाही. या सुरगाण्यातले दोन पोरं मला कलेक्टर ऑफिसला बारा तारखेला भेटले, रडत होते. त्यांनी मला सांगितलं, सर आम्हाला पंधरा दिवसासाठी फक्त ऑर्डर दिली. पंधरा दिवस आम्ही ऑफिसला गेलो, कुठल्या तरी आरोग्य विभागाकडेच मला वाटतं, आणि मग ते पंधरा दिवस ड्युटीला गेले. त्याच्यानंतर त्यांना त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमची ऑर्डर कॅन्सल करण्यात येत आहे. त्या पोरांनी विचारलं, का बरे बाबा, का बरं साहेब म्हणे.